पुण्याच्या लोकमान्य हॉस्पिटलतर्फे तसेच आमदार संग्राम जगताप यांच्या पुढाकारातून गुडघे आणि सांधेदुखीच्या रुग्णांसाठी सुपर स्पेशालिटी अस्थिरोग तपासणीचे आयोजन अरुणोदय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे शनिवार दिनांक 30 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजल्यापासून करणार असून आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सांधेरोपण तज्ज्ञ सुप्रसिद्ध डॉक्टर नरेंद्र वैद्य हे गुडघेदुखी, खुबा, सांधिवात तसेच हाडांच्या दुखण्यानं त्रस्त असणाऱ्या रुग्णांची तपासणी करणार आहेत. ही सुविधा अहमदनगर येथे प्रथमच आमच्या रुग्णालयामार्फत उपलब्ध केली जात आहे. नगर शहर आणि परिसरातील ग्रामीण अस्थिरोग रुग्णांना अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे उपचार व्हावेत या उद्देशानं ही सुविधा निर्माण केली जाणार आहे. यामध्ये सहभागी रुग्णांना शस्त्रक्रियेत खास सवलत दिली जाणार आहे. गरजू रुग्णांनी अरुणोदय रुग्णालय इथे आकाश शहाणे, मोबाईल नंबर 8483848495 तसेच अजित घाग, मोबाईल नंबर 8355838808 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन अरुणोदय हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर शशिकांत फाटके यांनी केलं आहे. यावेळी अर्चना पतंगे उपस्थित होत्या. डॉक्टर श्रीकृष्ण जोशी म्हणाले की डॉक्टर नरेंद्र वैद्य हे पुण्यातील लोकमान्य हॉस्पिटल या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे व्यवस्थापकीय संचालक आहेत. विविध गावात सुपर स्पेशालिटी OPD आयोजित करून रुग्णांना गुडघेदुखी, खुब्यांचे तसेच मणक्यांचे विकारविषयी मार्गदर्शन करणे, अत्याधुनिक उपचाराची माहिती व तपासणी केली जात आहे. रुग्णांनी तपासणीसाठी येताना आपले पूर्वीचे रिपोर्ट, एक्सरे आणि अन्य काही रिपोर्ट आपल्या सोबत आणणे आवश्यक आहे. गुडघेदुखी ही समस्या आता ज्येष्ठ नागरिकांपुरती मर्यादित न राहता तरुणांमध्येही मोठ्या प्रमाणात असल्याचं दिसून येत आहे. बदलत्या जीवनशैलीमुळे, वाढत्या वजनामुळे गुडघ्यांच्या समस्यांनी अधिकच गुडघेदुखी होते. गुडघ्यांची तपासणी जर सुरुवातीच्या अवस्थेत केली तर औषधे, व्यायामांनी आराम होतो. पण जर गुडघ्यातील कुर्चेची झीज झाली असेल तर मात्र आजकाल दुर्बिणीद्वारे उपचार, PRP injection याद्वारे करता येतात. गुडघेदुखीवरील 60% रुग्णांना शस्त्रक्रियेची गरज नसते, परंतु गुडघ्यातील दोन हाडांमधील कुर्चेची अंतिम टप्प्यातील झीज असेल, पायाला बाक आला तर मात्र सांधेरोपण शस्त्रक्रिया हाच पर्याय असतो. यात आता आमूलाग्र बदल होऊन रोबोटिकचा सहभाग यशस्वी ठरतो आहे. या तंत्रज्ञानामुळे सर्जनला रिअल टाईम डेटा मिळत असल्यानं शस्त्रक्रियेचे नियोजन व त्याची अचूक अंमलबजावणी करणे शक्य झालं आहे.
कन्व्हेन्शनल पद्धतीच्या तुलनेतील रोबोटिक प्रणालीमध्ये अत्यंत अचूकता येते. पूर्वापार पद्धतीत निष्णात व अनुभवी सर्जनने गुडघ्यावरील सांधेरोपण शस्त्रक्रिया करूनही जवळपास 4 रुग्णांपैकी एका रुग्णात मानवी त्रुटी, गुडघ्यांच्या अलाइनमेंटमध्ये 4 mm इतका आउटलायर आढळत असल्याचं संशोधनात सिद्ध झालं आहे. हे रोबोटच्या साहाय्यानं टाळणं शक्य झालंय. त्यामुळेच गुडघ्यांच्या संरचनेतील बोन, लिगामेंट हे प्रिझर्व्ह केले जातात. त्यामुळे नैसर्गिक रचनांचं जतन होते. रुग्णांच्या दृष्टीने जलद रिकव्हरी, सांध्यांमध्ये नैसर्गिक सहज सुलभ हालचाल, अचूकतेमुळे दूरगामी फायदे व कृत्रिम इम्प्लांटचे अधिक आयुर्मान वाढते. बहुतांश रुग्ण शस्त्रक्रियेनंतर लगेच दुसऱ्या दिवशी चालू लागतात. तिसऱ्या दिवशी जिने चढता येऊ शकतात व घरीही जाता येते. शस्त्रक्रियेनंतर काही दिवसात रुग्ण गाडी चालवणे, पोहणे, ट्रेकिंग करणे, मांडी घालणे, दैनंदिन घरातील कामे या सर्व गोष्टी करता येतात, असा स्वानुभव रुग्ण सांगतात. शस्त्रक्रियेनंतर होणारे पल्मनरी इम्बोलिझमसारख्या धोके कमी होतात. शस्त्रक्रियेच्या सर्व नोंदींची उपलब्धता, त्यामुळे भविष्यकालीन आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून भावी पिढीतील सर्जनना मार्गदर्शक प्रोटोकॉल तयार करण्यास उपयुक्तता यंत्रणा भारतात आणून रुग्णांना उपलब्ध करून देणारे विख्यात तज्ज्ञ डॉ.नरेंद्र वैद्य स्वतः रुग्णांची तपासणी करणार आहेत. डॉ.नरेंद्र वैद्य यांनी जगातील 10 देशात अवघड शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडल्या आहेत. 45,000हून अधिक गुडघे रोपण शस्त्रक्रिया, 12,000 रोबोटिक तंत्रज्ञानाचा वापर करून आणि 1,50,000हून अन्य अस्थिरोग शस्त्रक्रिया त्यांनी केल्या आहेत. रोबोटिक शस्त्रक्रियेचे अमेरिका, जर्मनी आणि स्वीडन इथे प्रशिक्षण त्यांनी घेतलं आहे. गुडघ्याच्या सांधेरोपण शस्त्रक्रियेतील रोबोच्या साहाय्यानं सांधेरोपण हे तंत्रज्ञान अमेरिकेबाहेर भारतात प्रथम आणून त्यांनी 12,000पेक्षा अधिक शस्त्रक्रिया यशस्वी केल्या आहेत. डॉक्टर वैद्य यांनी पुणे विद्यापीठात शल्यशास्त्र विभागात सुवर्णपदक मिळवलं आहे. 150हून अधिक त्यांचे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मॅगझिनमध्ये त्यांचे शोध प्रबंध प्रसिद्ध झाले आहेत. देशविदेशात 100हून अधिक व्याख्याने त्यांनी दिली आहेत. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांचे ते मानद सदस्य असून अनेक महत्त्वाच्या समित्यांवर त्यांनी जबाबदारी पार पाडली आहे. ऑर्थोपेडिक हॉस्पिटलची साखळी त्यांनी स्थापन केली आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सर्वसामान्य जनतेला उपचार मिळावेत यासाठी ते कार्यरत आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीकृष्ण जोशी, लोकमान्य हॉस्पिटलमध्ये मेडिकल डायरेक्टर म्हणून काम करतो आणि नगरमध्ये अरुणोदय हॉस्पिटलच्या माध्यमातून इथले जे विद्यमान आमदार आहेत संग्राम भैया जगताप यांच्या प्रयत्नातून आम्ही लोकमान्य हॉस्पिटलचे जे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत आणि जगामध्ये आंतरराष्ट्रीय ख्यातीचे रोबोटिक्स असिस्टेड सांधेरोपण तज्ज्ञ म्हणून ज्यांची ओळख आहे असे डॉक्टर नरेंद्र वैद्य हे शनिवारी दिनांक 30 रोजी सकाळी 9 वाजता या ठिकाणी गुडघेदुखी, खुबेदुखी, मणक्याचे विकार या रुग्णांना ओपीडीद्वारे सेवा देणार आहोत. अरुणोदय हॉस्पिटल आणि लोकमान्य हॉस्पिटल यांचा सामंजस्य करार झालेला आहे आणि जगातल्या ज्या अस्थिरोगातल्या ज्या अत्याधुनिक तंत्रज्ञान आहेत, म्हणजे robotic assisted knee replacement surgery असेल, मणक्यांसाठी ज्या कॉब्लेशन थेरपी असतील किंवा स्पाईनची मिनिमल इन्व्हेसिव्ह स्पाईनचे ऑपरेशन्स असतील, खुब्यासाठी हिप रिप्लेसमेंट सारख्या सर्जरी असतील, या सर्जरी या ठिकाणी लोकमान्य हॉस्पिटलच्या माध्यमातून देणार आहेत. माझी नगरवासियांना कळकळीची विनंती आहे की डॉक्टर नरेंद्र वैद्य आपल्या शहरामध्ये आपल्यासाठी येणार आहेत, तर इथल्या नगर आणि ग्रामीण परिसरातल्या रुग्णांनी या संधीचा जरूर असा फायदा करून घ्यावा.
अरुणोदय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व लोकमान्य हॉस्पिटल पुणे हा आंतरराष्ट्रीय विख्यात जे डॉक्टर नरेंद्र वैद्य आहेत, जे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सांधेरोग तज्ज्ञ, हे आपल्या नगरमध्ये प्रथमच अरुणोदय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रोबोटिक असिस्टंट नी रिप्लेसमेंट करणार आहेत. त्यांची OPD येत्या शनिवारपासनं 30 डिसेंबरपासनं अरुणोदय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे चालू होणार आहे. तर जे काही पेशंट्स असतील नगरमधले, नगरच्या बाहेर, मी त्यांना सर्वांना आव्हान करते की गुडघेदुखी, सांधेदुखी, मणक्याचा आजार जे काही आहे त्याला घाबरू नका, बाहेर पडा आणि अल्प दरामध्ये तुमची जे उपचार करून घ्या आणि जास्तीत जास्त याचा लाभ घ्या.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.